जय जिजाऊ. मी ईश्वर काशीरामजी इंगोले, राहणार मालेगाव येथील रहिवासी आहे. अर्धापूर तालुक्यातील मालेगाव येथे आम्ही गेल्या चार वर्षापासून वधूवर परिचय मेळावा निशुल्क घेत असतो आणि हे आम्ही सगळे कार्यकर्ते स्वखर्चानं मेळावा करत असतो. कोणाकडूनही आम्ही शुल्क आकारत नाही. तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री अ, लक्ष्मी मंगल कार्यालय, मालेगाव येथे अ, संपन्न होणार आहे.
वेळ सांगा.
अ, ठीक अकरा वाजतापासून सुरुवात होईल मेळाव्याची.
मेळाव्यामध्ये अ, सध्या शेतकरी आहे, अ, घटस्फोटित आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अ, मेळाव्यामध्ये अ, स- सर्व स्तरातील लोक आहेत. अ, घटस्फोटित आहेत, प्रौढ आहेत, अ, कामगार आहेत.
यामागचा उद्देश काय?
सामाजिक कार्य म्हणून समाजासाठी.
बरं, वधूवर जे असतात कोणकोणत्या भागातून या ठिकाणी येतात?
अ, परभणी, बीड, लातूर, अ, यवतमाळ, परभणी, नांदेड, हिंगोली हे जवळपास प- पूर्ण जिल्ह्यातून येत असते. अ, हा मेळावा विनामूल्य आहे आणि जास्तीत जास्त सर्व स्तरातील वधूवर अ, वधूवरांनी अ, या मेळाव्यामध्ये सहभाग घ्यावा.
आम्ही दरवर्षी गेले चार वर्ष वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करत आहोत आणि सदर हा वधूवर परिचय मेळावा निशुल्क, कोणतीही फीस न घेता आम्ही हे आयोजन करतो. आणि या धकाधकीच्या जीवनात मुलाच्या वडिलाला किंवा मुलीच्या वडिलाला एकमेकाला भेटायला वेळ नसल्यामुळं आम्ही या वधूवर परिचयाचं आयोजन करतो आणि दरवर्षी आम्हाला खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळतो. अं, खूप लांबून लांबून वधूवर परिचयासाठी येतात. बीड असेल, अंबाजोगाई असेल, पुसद असेल, सातारा असेल किंवा पार तुळजापूरपर्यंत सुद्धा आमच्याकडे बायोडाटा उपलब्ध झालेले आहेत. आणि सदर वधूवर मेळावा कोणतीही फीस न घेता आम्ही स्वखर्चानं, आमची जी टीम आहे ईश्वर पाटील इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा व्यव- व्यवस्थित पार पाडला जातो दरवर्षी.
अ, या या माध्यमातून वधूवर आहेत, अ, त्यांचे आईवडील असतील, तर त्यांची आर्थिक बाब म्हणा किंवा वेळेची बचत या माध्यमातून होते असं आपल्याला वाटतं का?
निश्चित निश्चितच, कारण हे- या एक तुम्हाला व्यासपीठ आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथे सर्व प्रकारचे वधूवर एका जागी येतील. घटस्फोटित असतील किंवा बरेचसे अ, वधूवराचं वय सुद्धा जास्त झालेलं आहे काही, त्याला सुद्धा इथं मुली मिळतील किंवा मुलगा मिळेल. या हिशोबानं सगळ्याचे एकाच व्यासपीठावर अ, झाल्यामुळं सगळ्याची सोय अगदी व्यवस्थित होईल. त्या हिशोबानं आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे.
अ, या वधूवर परिचय मेळाव्याचा उद्देश काय?
एवढाच उद्देश आहे की या वधू कसं झालंय आता, वधू आणि वर थोडेफार शिकलेले आहेत, त्यांना त्या उपवर कोटा मिळेल झाले व्यवस्थित. तर आम्ही त्या बायोडाटाच्या माध्यमातून त्याला ते उपलब्ध करून द्यायलो किंवा तुमच्या आमच्याकडे या वधूवर सगळ्यांचे परिचयपत्र आमच्याकडे आहे, तुमच्या हिशोबाने जे उपलब्ध होतील वधूवर त्या हिशोबाने तुम्हाला तिथे उपलब्ध मिळून जातील.
मालेगाव येथे सकल मराठा समाज यांच्या वतीने वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन गेली चार वर्षापासून या ठिकाणी संपन्न होत आहे. या वधूवर परिचय मेळाव्याचं विशेषतः या वेद वधूवर परिचय मेळाव्यास मिळणारा जो प्रतिसाद आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. आम्ही मागच्या वेळेसचा जर अवलोकन केला असता या वर्षीचा किंवा मागच्या वर्षीचा जो मेळावा होता त्यामध्ये दूरदूरून येणारे जे बायो बायोडाटे होते त्याचा समावेश जास्त आम्हाला पाहायला मिळाला. परंतु यावर्षीच्या बायोडाटाचं आम्ही जे संकलन केलेलं आहे त्यामध्ये आमच्या आमचा जो उद्देश होता तो उद्देश या ठिकाणी संपन्न होताना पाहायला मिळतो. याचं कारण म्हणजे आमच्या परिसरामध्ये असणारे जे काही बायोडाटे आहेत ते आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. नंतर या ठिकाणी हा जो काही परिचय मेळाव्याचं विशेषतः सांगायचं झालं तर या परिचय मेळाव्यासाठी आम्ही आमच्या मालेगावमधील आमच्या पारी मालेगावच्या परिसरामधील जे काही पंचक्रोशीतील जे गावं आहेत त्या त्या ठिकाणचे जे काही लोक आहेत, आमचे समाज बांधव आहेत, यांचा सुद्धा सक्रिय या या ठिकाणी सहभाग आहे. आणि विशेषतः आमचे सहकारी, आमचे या ठिकाणी संयोजक, मुख्य संयोजक आहेत, यांच्या माध्यमातून या ठिकाणी या समाजासाठी आपल्याला काय देता येईल या उद्देशानं आम्ही सर्वजण निस्वार्थपणे या ठिकाणी आम्ही सेवा करत आहोत. या जो मेळावा आहे हा काय आपण मॉब जमा करण्याकरता आम्ही हा उद्देश आमच्या डोळ्यासमोर नाहीयेच, फक्त गरजूवंत आणि ज्या लोकांना आपण त्या बायोडाटाचं किंवा वधूवरांचं जे काही माहिती होत नाही त्यांना माहिती उपलब्ध करून देणे हा एक मुख्य उद्देश आमचा या वधूवर परिचय मेळाव्याचा आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त बांधवांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
ईश्वर पाटील इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या चार वर्षापासून आम्ही हा सकल मराठा समाजाचा वधूवर परिचय मेळावा आयोजित करीत असतो. त्याला उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे आणि दरवर्षी पाच ते दहा लग्न यामध्ये होत असतात आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा आम्ही उपस्थित राहत असतो आणि गरजवंत मराठ्याकरिता हा मेळावा वधूवर परिचय मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. तरी जास्तीत जास्त वधूवरांनी या मेळाव्यात सहभाग नोंदवावा.
अ, ही संकल्पना कुठून दिली जाते?
ही संकल्पना दरवर्षी आमच्या मराठा समाजामध्ये जे पैशाचा व्यवहार हुंडा बद हुंडा हे ते जास्त व्हायला आहे, पाहण्याचा दृष्टिकोन वेगळ्या प्रमाणात व्हायला आणि आमचा सकल मराठा समाज याच्यामध्ये कुठेतरी भरडला आहे, म्हणून आमच्या आयोजकानं ही संकल्पना निर्माण केली आणि या संकल्पनेतून चांगला उद्देश साध्य झाला असं आम्हाला वाटतं. या अनुषंगानेच आम्ही बेटी बचाव हा सुद्धा प्रयोजन त्यामध्ये सांगित आहोत की लक्ष्मी आली घरा असं त्याचा उद्देश आहे आणि म्हणून जास्तीत जास्त म्हणजे मुलींची संख्या वाढावी याच्याकरता सुद्धा आम्ही समाज प्रबोधन आमच्या समाजामध्ये करीत आहोत.
सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री लक्ष्मी नृसिंह मंगल कार्यालय येथे सकल मराठा समाजाच्या वतीने वधूवर मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या मेळाव्यामध्ये ना आमच्याकडे जे दोनशेच्या वर जे बायोडाटा आलेले आहेत त्यामध्ये अतिउच्च शिक्षित सुद्धा बायोडाटे आमच्याकडे आलेले आहेत. उदाहरणार्थ पी एच डी झालेले काही आहेत, काही डॉक्टरचे बायोडाटे आहेत, काही इंजिनियरचे बायोडाटे आहेत. म्हणजे जे विभक्त कुटुंब पद्धती होत चाललेली आहे. भरपूर जणांनी स्थलांतर केलेले पुणे मुंबईला, पण त्यांना आपल्या समाजातल्या मुली हव्यात, म्हणजे त्यासाठी त्याने या वधूवर मेळाव्यात येऊन त्यांनी त्याच उच्च शिक्षित मुली म्हणजे या मेळाव्यामध्ये सुद्धा येणार आहेत. तरी एकमेकांचे म्हणजे पा पालक असो किंवा वधूवर असो, एकमेकांच्या भेटी घेऊन त्यांच्या एज्युकेशननुसार त्यांनी त्यांचं स्थळ घ्या घेण्यात यावं, ही एक विनंती आहे सगळ्यांना.